सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले उन्हाळ कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवापर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले उन्हाळ कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 10,035 क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1150 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 1084 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6000 क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 625 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1180 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1550 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7455 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1521 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे कळवण. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 11,300 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 950 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती आहे पारनेर. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2900 क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1050 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे पुढची बाजार समिती येत आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7200 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1900 रुपये क्विंटल.